नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित विशेष उपक्रमात मी ऋचा रामचंद्र पत्की, राहणार लातूर, आपणा सर्वांचे स्वागत करते. आजचा विषय आहे Vijayadashami. सीतेच्या सुवर्णालंकाराचे आपट्याने केले रक्षण. सीतेच्या सुवर्णालंकाराचे आपट्याने केले रक्षण. दुर्गेच्या विजयाचे करती विजयादशमीला स्मरण. सीतेच्या सुवर्णालंकाराचे आपट्याने केले रक्षण. दुर्गेच्या विजयाचे करती विजयादशमीला स्मरण. नवरात्राची सांगता होते दसरा या सणाने. नवरात्रोत्सवाची सांगता होते दसरा या सणाने. आंबेचा उदोकार करूया आपण प्रसन्न मनाने. आंबेचा उदोकार करूया आपण प्रसन्न मनाने. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.